श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होते एवढे स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही, तसेच कोणताही संकट हे आपल्यावरती येत नाही. आपण जिथे कुलदेवीचं मूलस्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकतो, पण आपल्याने ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणते साहित्य असणे गरजेचे आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. पण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मंगळवारी भरू शकता किंवा अगदी शुक्रवारी भरली तरी पण चालेल. कोणत्याही एका वारी श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी आपण घरीच भरायची आहे. तर त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल कपडा ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते ती जरी ठेवली तरी पण चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षता पण ठेवायच्या आहेत. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडीसाखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचं आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवलं तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. त्यामुळे कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा असा तुम्हाला प्रश्न पडेल, तर तुम्ही लाल रंगाची किंवा नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये ठेवू शकता. शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की श्रावण महिना हा पूर्ण हिरवळीने भरलेला असतो आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला खूपच महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील असावा. पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीनच ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यानेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसते तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेलाच असावा, असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व कण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्याचे सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होतो. त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे, म्हणजे पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपण एक हळकुंड देखील घ्यायचा आहे. तो आपल्याला घेताना लेकूरवाळी हळकुंड घ्यायचे आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळाली तर आवर्जून तेच हळकुंड तुम्ही घ्यावे. म्हणजे एक हळकुंड असता आणि त्याला आणखी दुसरा एक छोटासा कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ घ्यायचं आहे. मग सीजननुसार तुम्ही कोणतंही फळ घेऊ शकता किंवा जर 5 फळे घेणे शक्य असेल तर 5 फळे घेतली तरी पण चालेल. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छच आपल्याला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचे आहे. किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुलं घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाचे फूल घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दान दक्षिणा ठेवायची आहे. मग 11 रुपये किंवा 51 रुपये तुम्ही दान दक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता किंवा 101 रुपये ठेवू शकता. आपण 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्यात, कारण की हे जे काही ओटीचे सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाहीत. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही मोठ्या बांगड्याच घ्यायच्या आहेत. तसेच तुम्ही हिरव्या मोठ्या 6 बांगड्या घ्यायच्या आहेत. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे 16 शृंगाराचे साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल, इतर काही वस्तू 16 शृंगाराच्या असतील, मग ती नथ असतील, जोडवी असतील तर या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. 16 शृंगाराचं साहित्य घेणे जर शक्य नसेल तर मग तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकलीचा पॉकेट असेल तो तुम्ही घेतला तरी पण चालेल. पण आपल्याला त्या 16 शृंगारापैकी एक साहित्य ओटीमध्ये हे अवश्यच घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहेच. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे.
तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असं म्हटलं तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल, किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही 2 विड्याची पाने घ्यायची आहेत आणि 2 सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षता या ठेवायच्या आहेत, कारण की एखादा साहित्य जरी आपल्याकडून राहिला तर अक्षता त्या पूर्ण करतात असं म्हणतात. मग अक्षता या अखंड असाव्यात. जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेला ओटीवरती प्रथम हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे जी पण तुमची कुलदेवी असेल, म्हणजे रेणुका माता असेल किंवा दुसरी सप्तशृंगी माता असेल तर त्या देवीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे, किंवा तुळजाभवानी माता असेल तरी देखील चालेल, तिचं तुम्ही नाव घ्यायचं आहे. मग आपण म्हणायचं, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर आणि या ओटीचा स्वीकार कर, असं आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. आपल्या कुलदेवीचं मनामध्ये स्मरण करायचं आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूलस्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचं आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणताही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकलं असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण श्रावण शुक्रवारी किंवा श्रावण मंगळवारी भरली तरी पण चालेल. श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा देखील केली जाते, तेव्हा देखील ओटी भरणे अत्यंत गरजेचे असतं, तेव्हा देखील तुम्ही भरू शकता. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. नंतर जेव्हा पण तुम्ही देवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही देवीला ही ओटी भरू शकता, किंवा जर तसं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या सुवासीन महिलेला हे जे काही ओटीचं साहित्य आहे ते दिलं तरी पण चालेल. शुक्रवारी त्या महिलेला बोलवावं आणि आदरयुक्त मान सन्मान देऊन तिची ओटी भरू शकता. यामुळे कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे या श्रावण महिना संपण्याअगोदर तुम्हाला देवीची ओटी ही भरायची आहे. म्हणजे कुलदेवीची ओटी तुम्हाला शुक्रवारी भरू शकता, मंगळवारी भरू शकता. तुम्हाला ह्या 2 वारापैकी कोणत्याही एखाद्या वारी कुलदेवीची ओटी ही भरायची आहे, कारण कुलदेवी ही आपले रक्षण करणारी आहे. त्यामुळे आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकटे, समस्या, अडचणी या येत नाहीत. म्हणून वर्षातून एकदा तरी कुलदेवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. आणि श्रावण महिना आहे तर श्रावण महिन्यामध्ये अवश्य कुलदेवीची ओटी तुम्ही भरा. तुमच्या मनोकामना, इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होतील.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.